जनतेसाठी सादर करण्यात येईल. गडचिरोली जिल्ह्यात यंदाची दिवाळी ऐतिहासिक ठरली आहे, कारण पहिल्यांदाच अतिसंवेदनशील आणि नक्षलग्रस्त भागांमध्ये दिवाळी ही भयमुक्त वातावरणात, उत्साहात आणि समाधानानं साजरी करण्यात आली. याचं कारण म्हणजे गडचिरोली जिल्ह्यात नक्षलवाद्यांनी मोठ्या प्रमाणात केलेलं आत्मसमर्पण. पोलिसांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांनी, केंद्र आणि राज्य सरकारच्या धोरणांनी आणि स्थानिक जनसहभागानं नक्षलवादावर मोठा आघात झाला आहे. अनेक नक्षल नेते आत्मसमर्पणाचा मार्ग स्वीकारत मुख्य प्रवाहात सहभागी झाले आहेत, तर काही चकमकीत ठार झाले. या सर्व घडामोडींनंतर गडचिरोलीत खऱ्या अर्थानं शांतता निर्माण झाली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत देश नक्षलमुक्त करण्याचा संकल्प व्यक्त केला होता. त्याच दिशेनं गडचिरोली जिल्हा वेगानं वाटचाल करत आहे. पोलीस दलानं विश्वास आणि विकासाचा सेतू उभारून दुर्गम भागांमध्ये शांततेची प्रक्रिया गतिमान केली आहे. जिल्ह्यात अतिदुर्गम समजल्या जाणाऱ्या भामरागड तालुक्यातील नेलगुंडा आणि धानोरा तालुक्यातील कटेझरी या अतिदुर्गम भागांमध्ये राज्य सरकार आणि जिल्हा पोलिसांच्या प्रयत्नातून बस सेवा सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे गावातून शहरात आणि शहरातून गावात दळणवळण सुलभ झालं असून नागरिकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. बंदुकीच्या आवाजात आणि भीतीच्या सावटाखाली जगणाऱ्या या भागात दिवाळीचा खरा आनंद यावेळी दिसून आला. पोलीस आणि शासनाच्या प्रयत्नांमुळे आता गडचिरोली खऱ्या अर्थानं अंधारातून उजेडाकडे वाटचाल करत आहे.
गडचिरोली जिल्ह्यात यावर्षी दिवाळी अतिशय आनंदमयी आणि एक भयमुक्त वातावरणात साजरा करण्यात आलं. याच्यामध्ये जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासन शेवटच्या घटकापर्यंत सेवा देण्यासाठी आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून कशा व्यवस्थित राहणार जिल्हा याच्यासाठी कटिबद्ध आहे. तर एक नवीन वाटचाल गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुरू आहे. विकास कामे, पायाभूत सुविधाचे कामे, कौशल्य विकासचे कामे, शेवटच्या घटकपर्यंत सेवा देण्याचे कामे हे प्रत्येक ठिकाणीतून आता होत आहे आणि अशा प्रकारचं वातावरण पुढे पण जाऊन राहणार जिल्ह्यामध्ये, जेणेकरून जिल्हा आणखी विकासात्मक काम करू शकतात.
गडचिरोलीमध्ये नक्षल्यांच्या याच्यामुळे जे काय बरेचसे आपले लोकनृत्य होते किंवा जी सण होती ती होत नव्हती, कारण ते नक्षल्यांच्या भीतीमुळे. परंतु आज पोलिसांच्या संरक्षणामुळे या गडचिरोली या ठिकाणी बरेचसे जे लोकनृत्य आहे, जे काही सण आहे ते चांगल्या पद्धतीने लोकसहभागातून होताना दिसून येत आहे.
सुजल धानोरकर आहे, मी गट्टा या गावातला आहो.
अ, जसं की पहिल्या नक्षलवादी चळवळ खूप होती, आता काही वर्षानंतर आपल्या इकडे नक्षल चळवळ खतम झालेली आहे. जसे की आपण दु दिवाळी साजरी करत होतो पूर्वी, आपल्याला मनामध्ये भीती येत होती की आपले सण उत्साहाने साजरे होत नव्हते, पण यावर्षी न म लगेचच म्हणजे आत्मसमर्पण केल्यामुळे आपली दिवाळी आनंदात साजरी झाली आहे.
तरी आता आमच्या गावाकडे आधी नक्षल प्रभाव जास्त असल्यामुळे आता पण जास्तच होता. आता नक्षल कमी झाल्यामुळे आणि चांगले मोठे मोठे नेते सरेंडर झाल्यामुळे आता माझ्या गावाला दिवाळी आणि सगळे सण साजरे करून राहिलो. तरी मी केंद्र शासन आणि राज्य शासन तसेच पोलीस प्रशासनाचे खूप खूप आभार आहे.